नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहोत. आज विद्ये सकल जनाचा गणराया या गणपती महा देव देवाचं घरोघरी आणि सार्वजनिक मंडळात पण आगमन होणार आहे. गणेशोत्सव म्हणजे महाराष्ट्रात तर एक नवचैतन्याचं वातावरण असतं. ठिकठिकाणी गणपतीसमोर अशी वेगवेगळी आरास ही असते आणि विविध सांस्कृतिक, धार्मिक असे कार्यक्रम पण आयोजित करण्यात येतात. आणि हा दहा दिवसाचा गणेशोत्सवाचा समारंभ अनेकांना नवीन ऊर्जा देतो, अनेकांना नवीन नवीन दिशा दाखवतो. आणि म्हणूनच दरवर्षी भक्तजन गणपती उत उत्सवाची वाट पाहत असतात. आज या गणेश चतुर्थी निमित्त, गणेश गणरायाच्या आगमनानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. काल अगदी मी परवा म्हणल्याप्रमाणे किंवा दोन दिवसापूर्वीच हे की मनोज जरांगे पाटील यांना त्यांचं ते जे मराठा मराठ्यांना सरसकट ओबीसीमधून आरक्षण द्या ही मागणी करत आहेत त्याला, आणि त्या मागणीसाठी ते मुंबईला मुंबईत जाऊन आमरण उपोषण करणार आहेत. याला कोणी ना कोणी न्यायालयात जाऊन त्यांना आझाद मैदान काही मिळू देणार नाही हे म्हणालो होतो आणि घडलंही तसंच. ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी ह्या दोन तीन दिवसात कधी छुपेपणानं मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली ही कोणालाच थांगपत्ता लागला नाही आणि ती याचिका काल लागलीच मेन्शन झाली मेन्शन झाली आणि काल सुनावणी पण झाली. आणि ज्यां ज्यांना आंदोलन करण्यासाठी आझाद मैदानात येऊ द्यायचं नाही त्या मनोज जरांगे पाटील यांना किंवा हे आंदोलन ज्या ह्याच्या खाली चालतं सकल मराठा समाज किंवा हे, त्यांना कोणालाही न्यायालयाची साधी नोटीस पण गेली नाही. आणि या ह्याच्यावर सुनावणी झाली आणि मुंबई उच्च न्यायालयाच्या खंडपीठानं आझाद मैदानाचा आसपास परिसर हा व्यावसायिक आहे. या परिसरात आसपास शासकीय कार्यालय, कॉर्पोरेट कंपन्यांची कार्यालय आणि विविध शैक्षणिक आणि अशा संस्था आहेत. आणि या मराठा आरक्षणासंदर्भाच्या आंदोलनामुळं इथं जी गर्दी निर्माण होईल त्यामुळं मुंबईची गती असते त्या गतीवर परिणाम होईल, इथल्या जनजीवनावर परिणाम होईल आणि त्यामुळं मनोज जरांगे पाटील यांना एकोणतीस ऑगस्टपासून ते जे आरक्षणासंदर्भात आमरण उपोषण आझाद मैदानावर करणार आहेत ते त्यांना ते आझाद मैदानावर करताय करू नये असा मनाई हुकूम देत त्यांना सरकारनं दुसरीकडे, मग ते नव्या मुंबईतलं खारघर असेल, नवी मुंबई असेल, अशा ठिकाणी आंदोलनासाठी जागा उपलब्ध करून द्यावी, तिथं सर्व सुखसुवि सुविधा द्याव्यात असं आदेशित केलेलं आहे. आणि मग काही जणांनी हा जो मुंबई उच्च न्यायालयाने निकाल दिला तो न पाहताच फक्त म मनाई स्टे मनाई एवढंच पाहून लागलीच मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या समर्थकांना मुंबईत येण्यास मनाई असं सुरुवात केली. पण वास्तव तसं नाही. मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या समर्थकांना मुंबईत येण्यास मुंबई उच्च न्यायालयानं आडकाठी आणलेली नाही. त्यांना मुंबईत प्रवेश ते करू शकतात, मात्र फक्त आझाद मैदानावर ते आमरण उपोषणाचं आंदोलन त्यांना करता येणार नाही असं ते केलेलं आहे. न्यायालयाचा निकाल आल्यानंतर काही जणांना अशी अपेक्षा होती की मनोज जरांगे पाटील आपलं आंदोलन मागं घेतील, मुंबईला ते निघणार नाही. मात्र घडलं उलटंच. मनोज जरांगे पाटील तेवढ्याच त्वेषानं, तेवढ्याच जिद्दीनं आपण सत्तावीस ऑगस्टला म्हणजे आज सकाळी दहा वाजता अंतरवली सराटी येथून मुंबईकडं निघ निघणार आहोत. आणि त्यांनी तसं सर्व माध्यमांनाही सांगितलं, आपल्या ऑफिशियल पेजहून त्यांनी ते जाहीर केलं आणि त्यांचे जे काही जवळचे समर्थक आहेत त्यांनीही आपण निघायचंच आहे असंच सर्वांना सूचित केलं. त्यामुळं साहजिकच अंतरवली सराटी येथे मराठा बांधवांची तुफान गर्दी सध्या पाहावयास मिळत आहे. पोलिसांनीही कुठला अनुचित प्रकार घडू नये, कुणाला काही हे होऊ नये म्हणून तिथं बंदोबस्त पण तगडा लावलेला आहे. आणि आज सकाळी दहा वाजता मनोज जरांगे पाटील यांचा हा ताफा मराठ्यांना शंभर टक्के ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं, तेही सगळे सोयऱ्यासह या मागणीसाठी एकोणतीस ऑगस्टपासून जे आम उपोषणाचं आमरण उपोषणाचं आंदोलन त्यांना करायचं आहे त्यासाठी मुंबईकडे निघाला आहे. एकंदरीत मनोज जरांगे पाटील यांचं हे आंदोलन, त्यां त्यांचा त्यांचे समर्थक यांच्यावर दबाव आणि त्यांना भीती दाखवण्याचं काम शासन, जिल्हा प्रशासन या माध्यमातून काल झालेलं आहे एवढं निश्चित. कारण कुठल्या कलमाखाली त्यांना आझाद मैदानावर आंदोलनापासून रोखण्यात आलं आहे हे त्या हेही त्यांना सांगितलं नाही. आणि आता त्यांच्यावर काय हे कर करणार आहेत त्याविषयी ते कोणत्या कलमातून करणार आहेत हेही केलेलं नाही. बघूया आता. आज ताफा तर मुंबईकडं रवाना होत आहे. आज संध्याकाळी मनोज जरांगे पाटील आणि त्यांचे समर्थकांची छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मस्थळी म्हणजे शिवनेरीवर मुक्काम असेल आणि उद्या ते संध्याकाळी मुंबईत पोहोचतील, असाच त्यांचा हा दौरा असणार आहे. महाराष्ट्रात जी काही आदिवासी पारधी समाजाची लोकसंख्या आहे त्यात सर्वाधिक लोकसंख्या ही धाराशिव जिल्ह्यात असून त्यातही कळंब तालुक्यात आहे. आणि मग आपल्या एकीच्या बळावर हा आदिवासी पारधी समाजातील काही लोक अगदी दादागिरी, दडपशाही करण्यात की मागं पुढं पाहत नाहीत आणि याचा अनुभव वारंवार येतो. यातूनच मग साधारण पंच्याहत्तर शहात्तरच्या दरम्यान ढोकी पारधी हत्याकांड घडलं होतं. त्यातही दोन्ही बाजूच्या चुका असतील हे नक्की, पण जास्त करून आदिवासी पारधी समाजानंच अग्रेसिव्हपणा घेतला होता आणि त्यामुळं त्यातून ते हत्याकांड घडलं होतं. परवाही पंचवीस ऑगस्टला मोहा तालुका कळंब जिल्हा धाराशिव येथील वाघोली आणि दहिफळ रस्त्याच्या जी नजीक पारधी पिढी आहे, तेथील एका आदिवासी पारधी समाजातील व्यक्तीचा मृत्यू झाला होता आणि मग त्यांना तिथं अधिकृत असं पार पारधी स्मशानभूमीसाठी ग्राम तहसील महसूल प्रशासन ग्रामपंचायतच्या वतीनं जागा देण्यात आली असूनही या मंडळींनी या मृत व्यक्तीचा मृतदेह तिथं जे जे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे त्याच्या मागील मैदानात दफन करण्याचं त्यांचा त्यांनी हे केलं होतं. त्यासाठी तिथं खड्डाही खणला होता. मात्र ते मैदान हे समस्त मोहा ग्रामस्थ अनेक वर वर्षापासून दसरा मेळाच्या पूजा सोहळ्यासाठी ते वापरतात. तिथं गावातून जी पालखी येते तीच पालखीचं तिथं हे असतं आणि मग तिथं सीमोल्लंघनाचा हे पर पार पडत असतो. त्यामुळं साहजिकच या दफनविधीला ग्रामस्थांनी विरोध केला आणि मग पारधी समाज आणि मोहा ग्रामस्थ यांच्यात तण बाचाबाची आणि तणाव पण निर्माण झाला. मग सव्वीस तारखेला <clears throat> दुसऱ्या दिवशी मंगळवारी तहसीलदार आदींनी येऊन तिथं पाहणी केली आणि तहसीलदार हे पाहणी करून जाताच मग पारधी समाज आपल्या भूमिकेवर ठामच राह राहिला. त्यांनी त्या खांदलेल्या ह्याच्यात दफ दफनविधी पण केला. त्यामुळं साहजिकच ग्रामस्थ पण चिडले आणि त्यातून सुरू झाली ती बाचाबाची, मारामारी. पारधी समाजानं अगदी गोफणीनं दगडं ग्रामस्थांवर भिरकावली. हा तणाव वाढतच आहे हे पाहून काही पोलीस बंदोबस्त तिथं होता. त्या पारधी समाजानं केलेल्या दगडफेकीत जवळपास पंधरा पोलीस जखमी झाले आहेत. ग्रामस्थ तीन चार ग्रामस्थ पण गंभीर जखमी झाले. या स जसं जसा असं हे वाढत गेलं तसा पोलीस बंदोबस्त विभाग उपविभागीय पोलीस अधिकारी संजय पवार, त्यानंतर कळंब पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांनी तिथं वाढवला आणि परिस्थिती नियंत्रणात आणण्या आणण्याचा प्रयत्न केला. सध्या पोलीस अधीक्षक पदाचं काम पाहणाऱ्या आमना मॅडम यांनीही घटनास्थळी भेट दिली. काल संध्याकाळी वातावरण तणावपूर्ण होतं पण शांत होतं. आता बघूया पुढं काय काय होतं. तर हे जे प्रकार चाल दोन समाजात विद्विष्ट यायचे, दोन धर्मात असे भांड टोकाचं हे घडतंय ते एकूणच सामाजिक स्वास्थ्यासाठी योग्य नाही. त्यास त्यासाठी सर्वांनी समजूतदारपणाची आणि हेकेखोरपणा कमी करण्याची भूमिका घ्यावी लागेल. त्या त्यावेळेस कुठं मोहाला काल जो प्रकार घडला तसे प्रकार घडणार नाही. तुर्तास आपण येथेच थांबतोय. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.